नमस्कार मी पंजाब हवामान आपल्या सगळं मुक्काम पोष्ठ कुबळी जाऊन लागतो तालुका आज आहे पाच जून रोजी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पाच सहा सात आठ आठ पर्यंत राज्यामध्ये दररोज बदल पाऊस पडणार आहे योग्य पाऊस पडणार आहे काही ठिकाणी कमी पडेल काही ठिकाणी जास्त पडल आणि ज्यांच्या ठिकाणी समजा एक गेली तर त्यांनी पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात घेता पण परत एक सर्व शेतकऱ्यांसाठी आणि काही अंदाज येत आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यांमध्ये नऊ जून दहा अकरा बारा तेराच्या दरम्यान मुंबई पुणे नाशिक पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे वाहुणी म्हणजे मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे कोकणपट्टी कोकणपट्टी उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये नऊ ते चौदाच्या दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता आहे म्हणून लक्षात पण तरी पण एकंदरीत परिस्थिती आज जून पासून ते जवळपास चौदा जून पर्यंत राज्यात दररोज एक दिवस आज येणार दुसऱ्या दिवशी परत नसेल एक दिवस दररोज बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्या ज्या ठिकाणी पडला पेणी वगैरे ओल झाली तर पेणी करायला हरकत नाही म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर काय झालं की म्हणजे दररोज काय वेगळं वेगवेगळ्या भागात पाऊस पडायला आहे म्हणून हे देखील सांगू इच्छितो राज्यात पाच जूनपासून ते आठ जूनपर्यंतपर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे पण एक दररोज भाग बदलत हे येणार लक्षात सांगायचं झालं तर सातारा सांगेल सोलापूर कोल्हापूर तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर ना त्याच्यानंतर संभाजीनगर जालना बीड परभणी तसेच लातूर लातूर नांदेड हिंगोली यवतमाळ वाशिम बुलढाणा अकोला अमरावती त्याच्यानंतर उस्मानाबाद लातूर त्याच्यानंतर पाऊस तसेच सोलापूर पंढरपूर असा ह्या भागामध्ये जरा चांगला पडणार आहे ह्यामध्ये पाच जून ते आठ जून दरम्यान पण त्याच्यानंतर आठ नऊ जूनपासून तेरा जूनपर्यंत राज्यामध्ये काही काही भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे ते दिल्ल्याचं नाव सांगतो नऊ जूनपासून ते चौदा जून दरम्यान म्हणजे वडीनारी वाहतील असा पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये दिल्ल्याचं नाव सांगतो सातारा सातारा सांगली पुणे कोकणपट्टीचे संपूर्ण जिल्हे त्याच्या त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे म्हणजे वडी नाले वाहणार आहेत नदी ना नदीला पूर देखील येईल त्याच्यानंतर मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे मुंबईच्या जनतेने देखील सतर्क राहण्याचे म्हणजे नऊ ते बारा ते बाराजरम्यान सतर्क करावे त्याच्यानंतर पुण्याकर देखील जास्त पाऊस पडणार आहे पुणेकरांमध्ये देखील सतर्क करावे कोकणपट्टीमध्ये देखील मुस मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून कोकणपट्टीवाल्यांनी सतर्क करावे तसेच धुळे नंदबाद जळगाव या भागात जरी जोरदार पाऊस पडणार आहे वडिन आणि वाहणारा पाऊस पडणार आहे तो पाऊस नगरपर्यंत येणार आहे संभाजीनगरपर्यंत येणार आहे आणि त्यात बीड जिल्ह्यापर्यंत येणार आहे परभणीपर्यंत येणार आहे म्हणून हा अंदाज हा अंदाज घ्यायचा